Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळते, घरामध्ये सत्यनारायणाची पूजा असते, त्यासाठी सर्व तयारी या दोघांनी केलेली असते. विक्रांत म्हणतो की पहिलं घोडं तर आलं म्हणजे जीवा आलेला असतो, आता दुसरं घोडं पण आलं म्हणजे पार्थसुद्धा तेथे आलेला असतो. तर रम्या पार्थकडेच पाहू लागते. पार्थ आणि जीवा दोघंही आल्याबरोबर गुरुजींचा आशीर्वाद घेतात. तेव्हा विक्रांत म्हणतो की अरे तुमच्या बायकांसाठी थांबायचं ना, जोडीने आशीर्वाद घ्यायचा. लगेच वसू म्हणते काय रे पण तुमच्या बायका आहेत कुठे? असं म्हटल्याबरोबर नंदिनी वरून छान अशी साडी घालून येताना आपल्याला पाहायला मिळाली. जेव्हा तिच्याकडेच पाहतो तर काव्यासुद्धा मस्त अशा साडीमध्ये स्वतःचा साज शृंगार करून आलेले असते. पार्थ मात्र तिच्याकडे पाहून अतिशय प्रेमाने पाहत असतो. त्याचं तिच्यावरती प्रेम तर असतंच. आता काव्यासुद्धा खूप छान तयार होऊन नंदिनी या दोघीही सत्यनारायणाच्या पूजेसाठी मनामध्ये इच्छा नसताना डिवोर्स पेपरवरती सही झालेली असताना सुद्धा आता पूजेला बसून यांच्या नात्याला एक वेगळंच वळण लागणार आहे. हे वळण म्हणजे काय आहे ते येणाऱ्या भागामध्ये आपल्याला समजणारच आहे. काव्या पार्थच्या जवळ जसे जसे येऊ लागते तसं तसं पार्थ आणखीनच हरवून गेलेला असतो. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये.